आपण प्रकृतीमध्ये आहोत, प्रकृतीच्या पलीकडचा अभ्यास आपल्याला करायचा असतो.
खरंय.
हो ना. मग प्रकृतीच्या पलीकडे जायचं असेल तर आधी प्रकृती माहिती करून घ्यायला पाहिजे ना, की प्रकृती नेमकी काय आहे. तर ही प्रकृती म्हणजे या सगळ्या दशमहाविद्या किंवा देवीची जेवढी काही सगळी रूपं असतील, सृष्टीमध्ये जे जे काही सगळ्या शक्ती असतील, या सगळ्या शक्ती या सगळ्या प्रकृतीमध्ये येतात. आणि ही प्रकृती 5 प्रकारची आहे आणि त्या 5 प्रकारच्या प्रकृतीला समजून घेतलं तर आपण प्रकृतीच्या पलीकडे जाऊ शकतो. त्यामुळे सगुणात राहायचंय आणि निर्गुणाचा अभ्यास करायचा. परमेश्वर कसा आहे? अलक्षण आहे, काहीच सांगता येत नाही. प्रकृती कशी आहे तर विलक्षण आहे.
हो ना, खरंय.
काहीच तिच्याबद्दल. आणि जीव कसा आहे? सलक्षण आहे. मग सलक्षण जीवानी विलक्षण प्रकृतीमध्ये राहून अलक्षणाचा अभ्यास करायचा आहे.
<laughs>